नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजनाबाबत आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन जशाच्या तशी लागू करण्याच्या मागणीकरिता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे राज्य पदाधिकारी दिनांक 2 ऑक्टोबर 2024पासून वर्धा येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. जिल्हास्तरावरती मागील महिन्यातच आंदोलने करण्यात आली आहेत. त्यामुळे आता तालुका स्तरावर आंदोलनात्मक एकता आणि तीव्रता दाखवणे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले असून त्यामुळे सदर राज्यस्तरीय आमरण उपोषणाला अनुसरून राज्य पदाधिकारी यांना पाठबळ देण्याकरिता दिनांक 2 ऑक्टोबर 2024पासून तालुका स्तरावर साखळी उपोषण तथा वोट फॉर OPS अभियान राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच दिनांक 2 ऑक्टोबर 2024पासून ते राज्यस्तरीय आमरण उपोषण संपेपर्यंत तालुका स्तरावर साखळी उपोषण करणे नमूद करण्यात आले आहेत. तसेच दिनांक 3 ऑक्टोबर 2024ला कार्यालयात NPS, GPS, UPS योजनेच्या निषेधार्थ काळ्या फित्या लावून निषेध करणे तथा आमरण उपोषणाला पाठिंबा देण्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच दिनांक 4 ऑक्टोबर 2024ला प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या घरी जाऊन वोट फॉर OPS अभियान स्टिकर देणे व ते घरावर लावण्याची विनंती करणे. तसेच दिनांक 5 ऑक्टोबर 2024ला तालुका स्तरावर वोट फॉर OPS अभियान प्रभात फेरी काढणे व वोट फॉर OPS संकल्पाची शपथ घेण्याचे नमूद करण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. त्यावर क्लिक करून हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.